Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, आपल्याला माहिती आहे सर्व स्वामी भक्तांना किंवा नवीन आता कोणी जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी आहे की 10 एप्रिल 2024ला आपला स्वामी प्रकट दिन आहे. स्वामी प्रकट दिन म्हटलं की प्रत्येक स्वामी भक्ताला उत्सुकता राहते की स्वामींचं पारायणाचे किंवा 7 दिवस सप्ताहाचे, तर स्वामींच्या सेवेची, स्वामींना आपल्याला प्रसन्न करून घेण्याची म्हणजे खूप म्हणजे खूप अशी ही मोठी संधी म्हणा किंवा आपल्याला स्वामींनी दिलेली एक भेटवस्तूच म्हणा स्वामी प्रकट दिनाची, की जेणेकरून स्वामी साक्षात आपल्याला सांगत असतात की स्वामी प्रकट दिना दिवशी तुम्ही जर ही ही सेवा केली तर मी साक्षात तुम्हाला दर्शन देणार म्हणजे देणारच. तर मी सर्वांना सांगेल की तुम्ही ही सेवा 21 दिवस, 11 दिवस किंवा तुम्हाला जेवढी जमेल तेवढी तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत ही सेवा करायला विसरू नका. कारण स्वामींना जर तुम्हाला प्रसन्न करायचं असेल किंवा स्वामींपर्यंत जर पोहोचायचं असेल तर तुम्हाला हे दिवस, हे 21 दिवस, हे 11 दिवस किंवा तुम्ही जी काही सेवा करणार आहात तेवढी तुम्हाला जेवढी जमेल, जशी जमेल तशी तुम्ही सेवा करा आणि स्वामींपर्यंत पोहोचा. आता सेवा कोणकोणती करायची आहे बघा, प्रत्येक स्वामी भक्ताला माहिती आहे की तुम्ही जर 21 दिवसाचं तुम्ही स्वामींना सांगितलं, स्वामींना संकल्प केला की मी 21 दिवस स्वामी चरित्र सारामृताचे 21 पाठ करणार आहे. आता 10 एप्रिलपर्यंत म्हटल्यावर तुम्हाला 21 मार्चपासून 10 एप्रिलपर्यंत 21 दिवस होतात. तर 21 दिवसाचा जर तुम्ही संकल्प केला की मी 21 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार आहे, तर अर्थातच तुम्हाला आदल्या दिवशी काय करायचं, मंदिरात तुम्ही मठात किंवा तुमच्या शेजारी कुठेही दत्त मंदिर असेल, स्वामींचं मंदिर असेल, मठ असेल किंवा केंद्र असेल, तिथे जाऊन तुम्हाला नारळ, खडीसाखर, फूल असं वाहून तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे की मी माझ्या ह्या ह्या कामासाठी उद्यापासून 21 स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करत आहेत आणि ते माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, अशी स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि स्वामीच्या सेवेला, स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर खूप म्हणजे खूप अशी प्रभावशाली स्वामी सेवा आहे, कारण ह्या सेवेने अगणित असे अगणित असे फायदे आहेत. तुम्ही जर ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यातले कसलेही प्रॉब्लेम असू द्या. मला बरेच प्रश्न येतात ताई की आम्हाला संतती प्राप्ती होत नाही आहे, आमचा विवाह जमत नाही आहे, नोकरीमध्ये यश मिळत नाही आहे, आम्ही तर 108 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतोय, आमचे 95 झाले, 96 झाले, तर तरी पण आम्हाला कशातच यश येत नाही आहे, आम्ही काय करावं, असे बरेचसे प्रश्न मला येतात की मी त्यांच्यासाठी फक्त एकच सांगू इच्छिते की तुम्ही जर ही स्वामीचरित्र सारामृताची जर सेवा 21 दिवस मनापासून केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामधले काहीच म्हणजे काहीच प्रश्न राहणार नाही. तुमचा जो काही प्रश्न आहे ना तो तुम्ही स्वामींना सांगायचा आहे, कारण साक्षात स्वामी आपल्या मनामध्ये काय चाललेलं आहे ना ते ओळखतात. खरंच तुम्ही 21 दिवसाच्या सेवेला नक्की सुरुवात करा आणि स्वामीचरित्र सारामृतासोबतच तुम्ही तारक मंत्राचंही अनुष्ठान 21 दिवसाचं करू शकता. रोज तुम्ही जर 11-11 वेळा tarakmantra म्हटला तर अतिशय उत्तम, किंवा 21 वेळा म्हटला, 51 वेळा म्हटले किंवा 108 वेळा जरी म्हटले तरीही खूप म्हणजे खूप प्रभावशाली अशी सेवा आहे. तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही सेवा करा. 11 वेळा tarakmantra म्हणायला जमत असेल तर 11 वेळाच म्हणा, 21 वेळा म्हणायला जमत असेल तर 21 वेळाच म्हणा, हे तुमच्यावर आहे. पण स्वामी सेवा सुरू तर करून बघा तुम्ही, नक्की तुम्हाला अनुभव येईल, नक्की फरक पडेल. तर त्याच्यानंतर नियम काय आहेत, तर नियम असे काहीच नाही आहेत, पण जेव्हा तुम्ही 21 दिवसाचं संकल्पयुक्त पारायण करणार आहात ना तेव्हा नक्की नियम आहेत. काय नियम आहेत, तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पण जेव्हा तुम्ही संतती प्राप्तीसाठी करत असाल तर तेव्हाही तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. फक्त 21 दिवसाचा हा कालावधी आहे. 21 दिवसाच्या नंतर तुम्ही म्हणजे 21 दिवस का म्हणते मी, कारण स्वामींचा प्रकट दिन आहे 10 एप्रिलला, म्हणजे 21व्या दिवशी तुमचा प्रकट दिन येत आहे. तुम्ही जर 21 मार्चपासून ही सेवा सुरू करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याच्यानंतर बाहेरचं म्हणजे परान्न खायचं नाही 21 दिवस. असे छोटे छोटे म्हणजे 2-3च नियम आहेत, ते तुम्हाला पाळायचे आहेत. एक तर परान्नवर्ज्य आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं. ते 21 दिवस तुम्ही कडकडीत हे जर नियम पाळले आणि मनपूर्वक एकनिष्ठेने निष्ठापूर्वक जरी स्वामींची सेवा केली तर तुम्हाला 100% रिझल्ट येतो म्हणजे येतोच, फरक पडतो म्हणजे पडतोच. कारण स्वामीचरित्र सारामृत हे जरी म्हणजे हा ग्रंथ जरी दिसायला छोटा असला तरी त्याचा फायदा म्हणा किंवा ही सेवा खरंच खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा म्हणजे प्रभावशाली अशी सेवा आहे. कारण ह्या सेवेने माझ्या आयुष्याचं खरंच सोनं झालेलं आहे. जेव्हापासून मी ही सेवा करते किंवा स्वामीचरित्र सारामृत वाचते तेव्हापासून आयुष्यामध्ये असं कमी काहीच पडलेलं नाही आहे. जरी असं कधी वाटलं मनाला की मी उदास आहे, निराश आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये ह्याची कमी आहे, तरी मनात कुठेतरी परत पॉझिटिव्हिटी येते की नाही, आपले स्वामी आपल्यासोबत आहेत ना, मग कशाला आपण मनाचं म्हणजे समाधान कोणत्याही गोष्टीमध्ये आपण समाधान मानायचं, नेहमी तक्रार करायची नाही स्वामींकडं, कारण स्वामी आपल्याला सगळं देतात.
मग नेहमी छोट्या छोट्या गोष्टींसाठी का स्वामींना आपण तक्रार करत राहायची? मी माझ्या मनाला असं सतत म्हणत असते. जेव्हा मला मनाला उदास वाटतं, निराश वाटतं किंवा असं मनात कुठेतरी वाटतं की माझ्याकडे हे नाही आहे, ते नाही आहे, तेव्हा मी मनाला नेहमी सांगते की काहीही माझ्याकडे सगळं आहे, कारण स्वामी माझ्यासोबत आहेत, हे सर्वात महत्त्वाचे आहे. बरोबर. तर तुम्ही कोणतीही सेवा करताना मनामध्ये कसलीच शंका ठेवू नका. तुम्ही जेव्हा स्वामीचरित्र सारामृत वाचता तेव्हा पण तुम्ही इतकं मन लावून वाचा, इतकं मन लावून वाचा की साक्षात स्वामी महाराज तुमची जी सेवा आहे ती सेवा करताना पाहत असतात की आपला भक्त किती मनापासून सेवा करतो. आणि स्वामी प्रकट दिन तर असा उत्साह आहे की जो स्वामी भक्तांसाठी खरंच खूप मोठी संधी आहे स्वामी सेवेची. आणि ती जर तुम्ही 21 दिवस मनापासून खरंच स्वामीचरित्र सारामृत जर वाचलं किंवा तुम्हाला जेवढी स्वामींची सेवा करता येईल 21 दिवस तेवढी तुम्ही जर मनापासून केली तर नक्कीच स्वामींची कृपा आपल्यावर अखंड राहील. तर स्वामीचरित्र सारामृत करताना 21 दिवस आपल्याला कोणते नियम पाळायचे तर बघा, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याच्यानंतर मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे, मांसाहार करायचा नाही, परान्न वर्ज्य आहे. पण जर आता लग्न म्हणजे लग्नाचे पण दिवस आहेत, तर कोणाला लग्नाला जायचं असतं किंवा कोणाला बाहेरगावी जायचं आहे तर परान्न वर्ज्य होऊ शकत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, खूपच इमर्जन्सी असेल तर त्यावेळेस तुम्ही गायत्री मंत्राचं पठण करून तुम्ही ते खाऊ शकता. पण शक्यतो जेवढं तुम्हाला टाळता येईल या दिवसामध्ये तेवढं तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा. परान्न खाताना गायत्री मंत्र कसा म्हणायचा तर 3 वेळेस तुम्हाला तो जेव्हा तुमच्यासमोर ताट येईल तेव्हा तुम्हाला मनातली मनात म्हणा किंवा जर पाणी फिरून म्हणता येत असेल तर तसंही करा. तर गायत्री मंत्र काय आहे, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, हे तुम्हाला 3 वेळेस म्हणायचं आणि ते अन्न ग्रहण करायचं. तर नियम असे मोठे काहीच नाही आहेत, तुम्ही कधीही आणि नामस्मरणाला तर काहीच नियम नाही आहे. तुम्ही 21 दिवस जर उठता बसता, स्वयंपाक करताना, भांडे घासताना किंवा लहान मुलं बाळ आहेत त्यांना बघताना सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला काहीही असे नियम किंवा अटी नाही आहेत. तर जेव्हा पण तुम्ही जेव्हा संकल्पयुक्त करताना 11 माळी जप तुम्हाला जर 21 दिवस करायचा आहे तर तेव्हा तुम्हाला फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसून किंवा मूर्तीसमोर बसूनच ती सेवा करायची आहे. पण तुम्हाला संकल्प करायचा नाही, फक्त असंच जर नामस्मरण करायचं आहे तर तुम्ही 24 तास कुठेही आणि कधीही करू शकता. तर बघा, स्वामींची सेवा करायला अशा बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या की ताई खूप अवघड असते का हो, किंवा नियमाटी खूप म्हणजे खूप पाळाव्या लागतात का, म्हणजे स्वामी समर्थ महाराज खूप कडक आहेत का. तर मी तुम्हाला सर्वांना स्वामी भक्तांना सांगते किंवा नवीन स्वामी सेवेकऱ्यांसाठी ही माहिती आहे की स्वामींविषयी तुम्ही एक भीती पाडून घेतलेली आहे की खूप नियमाटी आहेत, खूप कडक सेवा आहे, असं काहीही नाही आहे. जशी आपली आई आपल्याला कोणत्याही गोष्टीपासून किंवा कोणत्याही गोष्टीचं जर चूक झाली तर आपल्याला माफ करते, तसंच अगदी स्वामी समर्थ महाराजांचं आहे, आपल्या महाराजांचं आहे की जर आपली चूक झाली तर आपण स्वामींची माफी मागायची की आणि स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी महाराज, तुम्ही माझी आई आहात, वडील आहात, माझ्या कुटुंबाचे सदस्य आहात, जर माझ्याकडून काही चूक झाली तर मला क्षमा करा आणि माझ्याकडून अखंड सेवा करून घेत राहा, अशी तुम्ही प्रार्थना करायची. बघा, तुम्हाला नक्कीच महाराज माफ करतील आणि तुम्ही तुमची सेवा करत राहायची आहे. मनामध्ये कसलेच वाईट विचार आणायचे नाहीत. वाईट विचार तर येतच राहतात, पण त्या वाईट विचारांसोबत तुम्ही गप्पा मारत बसायचं नाही आहे. तुम्ही तुमची सेवा करत राहायचं. आणि तुम्हाला माहिती आहे संकल्प कसा करायचा असतो, तुम्हाला मी थोडक्यात सांगते. पहिल्यांदा एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, एक चमचा घ्यायचा, फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, म्हणजे सामान काय काय लागतं ते सांगते. फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या आणि अक्षदा म्हणजे तेच की तांदळाला हळदी कुंकू वाहून त्यालाच अक्षदा आपण म्हणतो. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, 3 वेळेस आचमन करायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असे 3 वेळेस आचमन करायचं आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. त्याच्यानंतर हातामध्ये फूल, अक्षदा असं घेऊन तुम्ही तुमचं नाव सांगा, फूल, अक्षदा आणि पाणी घ्यायचं, तुम्ही तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि तुम्ही कशासाठी ती सेवा करणार आहात ते पण सांगायचं आणि कधीपासून सेवेला सुरुवात करणार आहात ते सांगायचं. आणि ही सेवा माझ्याकडून तुम्ही अखंड पूर्ण करून घ्या अशी स्वामींना अखंड हा शब्द वापरू नका, कारण तुम्हाला 21 दिवसामध्ये कधीकधी मासिक धर्म येऊ शकतो किंवा काही अडचणी येऊ शकतात. त्याच्यामुळे फक्त एवढंच म्हणा की मी स्वामी प्रकट दिनापर्यंत ही सेवा करत आहे, असं तुम्ही स्वामींना प्रार्थना करा आणि सेवेला सुरुवात करा. बघा, स्वामी तुमच्याकडून नक्की आणि नक्की काही विघ्न न येता सेवा पूर्ण करून घेतील. आपली इच्छा जरी आपली असली तरी पण करून घेणारे आपले स्वामी महाराज आहेत. आपण फक्त इच्छा व्यक्त करायची की मला काही झालं तरी मला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे म्हणजे आहेच. तुमची जर मनातून इच्छा असेल ना, नक्कीच स्वामी महाराज धावून येतात आपल्याला. तर ही सेवा खूप म्हणजे खूप स्वामी भक्तांसाठी खूप मोठी संधी आहे. आणि जो कोणी तुमच्यासोबत जर नवीन स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनाही ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायची आहेत, जेणेकरून या स्वामी प्रकट दिनाला तुम्ही जास्त सेवेकरी घडवायचे आहेत. स्वामी सेवेकऱ्यांना, जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनाही तुम्ही हे पारायण करायला सांगायचं आहे की जेणेकरून त्यांच्याही आयुष्यामध्ये जे काही दुःख असतील, संकटं असतील किंवा काही अडचणी असतील, कोणाचे विवाह जमत नसतील, नोकरी लागत नसेल, पतीपत्नीचं जमत नसेल, आणखीन विविध कारणे असतील, तर त्यांचेही दुःख नष्ट होऊन तुम्हाला त्यांचा आत्मा खरंच खूप मनापासून आशीर्वाद देईल. आणि तीच सगळ्यात मोठी आपली संपत्ती असते की एखाद्याचं दुःख दूर करून त्यांच्या चेहऱ्यांवर आनंद आणणं हीच आपली संपत्ती म्हणायचं आणि यातच आपण समाधान मानून स्वामींच्या चरणी आपण रुजू व्हायचं. तर ही झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर यातूनही काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता आणि जर तुमचे काही स्वामी अनुभव असतील किंवा काही स्वामींविषयी तुम्हाला कोणत्या प्रकारची माहिती आवडेल किंवा कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला ऐकायला मिळतील असं मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हॉट्सअपमध्ये सांगितलं तरीही चालेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.